100 ग्रॅम बाजरीचं पीठ घ्यायचं आहे, म्हणून मी वजन काट्यावरती वजन करून घेते आहे. मग तुमच्यासाठी मी 100 ग्रॅम म्हणजे एक्झॅक्टली किती ते बघितलं तर मेजरिंग कप जो अर्धा असतो तो, किंवा वाटी घेतली आमची ती आमटीची, तर 1.5 वाटी म्हणजे 100 ग्रॅम. मग मी बघा असं पाणी घातलं त्यात आणि थोडं थोडं पाणी घालून जरा मऊसर गोळा करून घेतला. अगदी मऊ नाही पण तरी इझिली असं पुढे जाईल असा. आणि मग चांगलं परातीत इकडून तिकडे खूप वेळ मळलं, एक 2-3 मिनटं तरी मळलं, जेणेकरून सगळी बाजरी जी आहे ती पाण्याबरोबर येईल आणि त्याचा एक घट्ट गोळा होईल. घट्ट नाही म्हणजे ओलसर गोळा होईल आणि परात स्वच्छ होईल. खाली थोडंसं पीठ भुरभुरलं आणि थोडंसं हाताला लावलं किंचित आणि ती थापत गेले भाकरी. पातळ भाकरी झाली. पण मी हा तवा जो घेतला आहे तो मला सापडला, माझ्याकडे खोलगट तवा आहे भाकरीचा, पण मी काही एक्सपर्ट नाही, त्यामुळे भाकरीचा खोलगट तवा घेऊन उपयोग नाही, आपला सपाटच बरा. तर तो खोलगट घेतल्यामुळे उलटल्यावर किंचित चिरा पडल्या, पण नंतर मी संध्याकाळी नॉनस्टिक घेतला तर काही प्रॉब्लेम आला नाही. आधी एका बाजूनी पाणी लावलं आणि मग नंतर 2 मिनटात ती उलटी केली, मग ती दुसऱ्या बाजूने नीट भाजून घेतली आणि मग पहिल्या बाजूने पण भाजून घेतली. मग तव्यावर टाकली, आपलं गॅसवर टाकली. आता ही भाकरी एवढी चांगली झाली नाही, कारण तो तवा एकतर खोलगट घेतला, तो नको होता घ्यायला, पण डझंट मॅटर. मी ठरवलं की आज आता माझ्याकडे वेळ नाही तर तेच द्यायची डब्याला. नंतर मी दही घेतलं, चांगलं 200 ग्रॅम दही पाहिजे म्हणून मी काय केलं, ते टपरवेअरचा डब्बा असतो ना त्यात ते भरलं. आता मी तुम्हाला हे सगळं का दाखवते आहे, कारण भाकरीमध्ये ग्लुटेन नाही आहे, त्यामुळे त्याचाच हेल्दी आहे खायला. नंतर दह्यामध्ये प्रोटीन आहे, म्हणजे कार्बोहायड्रेट आहेतच पण फॅट पण आहेत, पण प्रोटीन पण आहेत, तर ते प्रोटीन चांगले मिळावे म्हणून दही पण दिलं डब्यात. आता मी ऑमलेट करायला घेते आहे, तर टोमॅटो चिरून घेतला आहे, ढोबळी मिरची पण चिरली, त्यातल्या बिया काढून घेतल्या. आणि आज मी ठरवलं मोठे मोठे तुकडे करेन. जनरली मी खूप बारीक चिरते, पण आज मी ठरवलं मोठे तुकडे करायचे म्हणून जरा तसं दिसेल तुम्हाला. नंतर हे माझ्याकडे एक ना असं स्टोअर करायला आहे कांदा टोमॅटो वगैरे, त्याच्यात उरलेलं काढून स्टोअर करायला ठेवून दिलं आणि मोठ्या मोठ्या तुकडे करून घेतले. अंडं असं फोडलं आणि येल्लो त्याचं जे होतं ते बाजूला केलं. जर तुम्हाला वाया घालवायचं नसेल तर एक अंडं घेतलं तरी चालतं, आणि टू स्टार्ट विथ म्हणजे. आणि चांगलं फेटलं, त्याच्यात थोडंसं मीठ घातलं, मग या भाज्या घातल्या सगळ्या. भाज्या म्हणजे कांदा, ढोबळी मिरची, टोमॅटो असं. आणि मग त्याच्यात कोथिंबीर आणि कतरी कतरी केलेली पाव मिरची, कोथिंबीर ॲक्वागार्डच्या पाण्याने धुवून घेतली, चिरून बारीक करून घातली. हे अंडं ना म्हणजे ऑमलेट ताजं ताजं खाल्लं ना गरम गरम तर खूपच छान लागतं. आणि जरा लक्झरी करायची असेल तर चीजही घालू शकतो.
सी, आपल्या जेवणात काय होतं ना, सगळं जास्त करून कार्बोहायड्रेट्स आहेत, त्यामुळे प्रोटीन मिळत नाही आणि मग आपलं वजन कमी होत नाही. तर हेल्दी खाणं पण आवश्यक आहे, त्यामुळे मी तसं केलं. थोडंसं चिमूटभर हे पण लावलं, चिमूटभर नाही, थोडं पाव चमचा तूप लावलं. गाजरं परवाची होती ती आणि लेट्यूसची काही पानं असं सॅलडमध्ये दिलं. आणि मी तुम्हाला सांगितलं माझ्याकडे काल भाजी नव्हती, तर वरणाचा गोळा घेतला आणि तो असा डब्यात घेतला, त्याच्यात फक्त मीठ घातलं, तिखट आणि गोडा मसाला, तेल आणि हवी तर कोथिंबीर. हे सगळं ॲक्च्युली चांगलं मिक्स करायचं आहे, पण हां, मी तसंच ठेवलं आहे डब्यात, तो ऑफिसमध्ये मिक्स करेल. मग डबा जरा लूज आहे, 30 वर्ष मी हा स्टीलचा डबा वापरते आहे, घासायलाही स्वच्छ आणि डिशवॉशरमध्ये पण टाकू शकते. तर असा माझा डबा तयार झाला आहे, दही आणि पूर्ण बाकीचं. मी माझं पण ऑमलेट करून घेतलं आत्ता. तर मी ते जे तयार केलं होतं ऑमलेट सगळं बॅटर ते आत्ता टाकलं. मंद गॅसवर ऑमलेट केलं तर छान होतं. हे नॉनस्टिक आहे, सिरॅमिकचं पॅन आहे, त्याच्यावर झाकण लावलं. थोड्या वेळाने उलटं केलं. उलटं केल्यावर 1-2 मिनटं ठेवलं. हवं असेल तर याच्यावर किसलेलं चीज पण घालू शकतो, जर लक्झरियस ऑमलेट घ्यायचं असेल तर. काल मला ॲक्च्युली मुगाच्या डाळीची धिरडी करायची होती, एक करायचं होतं, पण चुकून मी आंबोळीचं पीठ घेतलं. त्यात मी तिखट, मीठ, ओवा घातला आणि कोथिंबीर घातली. आंबोळीचं खाल्लं तरी हरकत नाही, पोळीच्या ऐवजी काहीतरी वेगळं. तर हे छान भाजून घेतलं आणि आंबोळी तयार आहे. तर आंबोळी, मेथीचा पराठा, थालपीठ या साधारण आकाराचं, किंवा एक फुलका किंवा एक छोटीशी भाकरी, काही खाल्लं तरी चालतं, पण पोट भरतं. आणि थोडं दर मीलला आपल्याकडे थोडंसं प्रोटीन, थोडंसं कार्बोहायड्रेट, म्हणजे गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी, शक्यतो असं धान्य, कडधान्य, म्हणजे कडधान्य नाही, ज्वारी, बाजरी, शक्यतो नाचणी, पण नाही तर पोळीच पण चालेल. आणि मग माझी मल्टीव्हिटॅमिन तयार होती. एक फळ पण घेतलं, संत्र.